नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुम्ही आनंदी असाल असे स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. प्रत्येक व्यक्तीचे एक स्वप्न असते की आपले सुंदर असे घर असावे. आपल्या घरामध्ये सुख, समाधान, मानसिक शांती व ऐश्वर्यही तितकेच महत्त्वाचे असते. घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, आजारपण असू नये असे प्रत्येकालाच वाटते. आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहावी, आपली प्रगती चांगली व्हावी यासाठी आपल्या घरामध्ये काही वास्तुशास्त्र नियमही आवश्यक आहेत. त्यामध्ये एक महत्त्वाचा नियम म्हणजे आपली वास्तू पूर्वाभिमुख असावी. यामुळे सूर्याची सकाळची किरणे आपल्या घरामध्ये पडतील. यामुळे घरातील सकाळचे वातावरण प्रसन्न होते. घरातील कोंदटपणा नाहीसा होतो. वास्तुशास्त्रानुसार सूर्याची किरणे घरात पडल्यामुळे घरातील आजारपण कमी होते. वास्तू जर पूर्वाभिमुख नसेल तर किंवा जागेअभावी ते शक्य नसेल तर आपण तांब्याची सूर्याची प्रतिमा घरामध्ये लावू शकता. सूर्याची तांब्याची प्रतिमा घरामध्ये कोणत्या दिशेला लावावी ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्याला खूपच महत्त्व आहे. सकाळी सूर्याचे दर्शन घेणे, सूर्याला अर्घ्य देणे, सूर्याचे पूजन करणे, सूर्यस्तुती म्हणणे हे हिंदू धर्मामध्ये खूपच महत्त्वाचे मानले जाते. अनंत काळापासून सूर्य सर्व सृष्टीला प्रकाश देत आहे. सूर्याच्या या तेजस्वीपणामुळेच संपूर्ण सृष्टी आजही उजळून निघत आहे. संपूर्ण घर हे वास्तुशास्त्रानुसार करणे काही कारणास्तव शक्य नसते. यासाठी आपल्याला जमेल तसे वास्तुशास्त्रानुसार काही उपायही करावे लागतात. त्यातील एक हा उपाय आहे. अतिशय साधा व सोपा उपाय आहे. वास्तू जर पूर्वाभिमुख असेल तर आपण ही सूर्याची प्रतिमा आपल्या मेन दरवाजाच्या वरती लावावी, जेणेकरून आपण घरातून बाहेर पडताना सूर्यदेवाचे दर्शन घेऊन बाहेर पडू. यामुळे आपण बाहेर पडत असताना आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. वास्तू जर पूर्वाभिमुख नसेल, काही कारणास्तव ती पूर्वाभिमुख करता येत नसेल तर पूर्व भिंतीला खिडक्याही नसतील तर अशा वेळेस आपण हॉलमधील पूर्व भिंतीला ही सूर्याची प्रतिमा लावू शकतो. घराबरोबर अशी प्रतिमा ही आपण आपल्या ऑफिसमध्ये व आपल्या व्यवसायाच्या ठिकाणीही लावू शकतो. यामुळे आपल्या व्यवसायात खूपच भरभराट आपणास पाहायला मिळेल. अशी प्रतिमा घरी लावल्यामुळे खूपच सकारात्मक बदल आपल्या घरामध्ये घडतात. घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यास मदत होईल. अशी प्रतिमा व्यवसाय ठिकाणी लावल्यामुळे व्यवसायातील भरभराट होते व अनेक नवीन संधी चालून येतात. कौटुंबिक वातावरण चांगले राहते. घरातील कलह, वादविवाद कमी होतात. घरातील अलक्ष्मी निघून जाते. अशी सूर्याची प्रतिमा घरात लावल्यामुळे घरात लक्ष्मीचे कायम वास्तव्य राहते. घरामध्ये अनेक सकारात्मक बदल घडून येतात.
ही सूर्याची प्रतिमा घरी लावल्यामुळे रोज त्याची पूजा अर्चा करणे गरजेचे नाही. फक्त त्या प्रतिमेला नमस्कार जरी केला तरी चालेल. तांब्याची सूर्याची प्रतिमा घरात लावण्याचे काही नियम म्हणजे तांब्याची सूर्याची प्रतिमा ही बेडरूममध्ये लावू नये. तसेच ही सूर्याची प्रतिमा पंधरा ते वीस दिवसातून एकदा स्वच्छ करावी. त्यावर धूळ साचली तर त्यामधून नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ही तांब्याची सूर्याची प्रतिमा तुटली, फुटली किंवा खराब झाली तर लगेच ती काढून ठेवावी किंवा त्या ठिकाणी दुसरी प्रतिमा आणून लावावी. जुनी खराब झालेली प्रतिमा ही निर्माल्यात टाकून द्यावी. तांब्याच्या धातूमध्ये एक प्रभावशाली ऊर्जा असते. त्यामुळे अशी तांब्याची सूर्याची प्रतिमा घरात, ऑफिसमध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी लावल्यामुळे त्यातील ऊर्जा, सकारात्मकता, वाढ, समृद्धी यामुळे आपल्याला चालना मिळते. सूर्याची प्रतिमा ही ज्ञान व अध्यात्म वाढवते आणि प्रतिष्ठाही वाढवते. तांब्याची सूर्याची प्रतिमा घरात लावल्यामुळे व्यक्तीचे भाग्य हे सूर्यासारखे तेजस्वी होते. ही तांब्याची प्रतिमा आपल्या घराकडे पैसा चुंबकासारखा आकर्षित करते. सूर्याची तांब्याची प्रतिमा लावण्याचा शुभ दिवस हा रविवार आहे. तुम्ही कोणत्याही रविवारी ही अशी तांब्याची प्रतिमा तुमच्या घराच्या हॉलमधील पूर्व भिंतीला लावू शकता. तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.